सांगोला पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक ६/६/२०२४ रोजी फॅबटेक कॉलेजचे कंपाऊंडमधील मागील बाजूस भाऊसाहेब रूपनर यांचे निवासस्थानामध्ये महिला नामे रुचा सूरज रूपनर यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याने गुन्हा रजिस्टर नंबर गुन्हा 2 नंबर 451/2024, भादवी कलम 306, 498 अ, 323, 504, 506 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्यातील फिर्यादीप्रमाणे व पुरवणी फिर्यादी जबाबामध्ये आरोपी सूरज रूपनर, भाऊसाहेब रूपनर, सुरेखा रूपनर सर्व राहणार फॅबटेक कॉलेज कंपाऊंडमधील निवासस्थान सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांची नमूद करण्यात आलेली होती. गुन्ह्यांच्या तपासामध्ये पोलीस उपनिरीक्षक पुजारी वजाणे कुलकर्णी यांनी दिनांक ११/६/२०२४ रोजी आरोपी नामे भाऊसाहेब रूपनर याला कोल्हापूर येथून ताब्यात घेतले व पोलीस ठाणे येथे आणून गुन्ह्यात सहभाग निष्पन्न असल्याने अटक करण्यात आली आहे. तसेच गुन्ह्याचे अधिक तपासामध्ये आरोपित यांचे मोबाईल क्रमांकाचे तांत्रिक विश्लेषण करून पोलीस कॉन्स्टेबल पांढरे यांनी अनकढाळ येथून हायवेवरून आरोपी सूरज रूपनर यास ताब्यात घेऊन पोलीस ठाणे येथे दाखल केले, अटक केली. तरी सदर गुन्ह्यातील आरोपित यांना 12/6/2024 रोजी न्यायालयासमक्ष हजर केले असता न्यायालयाने त्यांना आरोपी भाऊसाहेब रूपनर यास दिनांक 14/6/2024 रोजी पर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक BS Khandade यांनी केले आहे. राहुल मस्के यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Solapur.